Hi, hello, welcome on Dvitiharsh channel. आजचा व्हिडिओ बनवताना ना मला खूपच छान वाटत होतं, कारण मी एक खूप छान गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करणार होते. तर आज तसा निवांतच दिवस होता, कारण आज सुट्टीचा दिवस होता. मिस्टरांनाही सुट्टी होती आणि मुलांनाही सुट्टी होती. पण आमचं दुपारी कुठेतरी जाण्याचा प्लॅन होता. तर मग द्विती सकाळी मंदिरात जाऊन आली होती, त्यामुळे मंदिरातून जो प्रसाद मिळतो त्याच्यातच तिचा आणि हर्षचा नाश्ता झाला होता. त्याच्यानंतर ना मिस्टरांना आणि मला म्हटलं काहीतरी सोपं आणि पटकन होणारं नाश्ता करून घेऊया. मग सगळी कामं वगैरे आवरले, आंघोळ वगैरे झाली आणि मग त्याच्यानंतर म्हटलं पपईचा नाश्ता करूया. 2-3 दिवसापासून आणली होती, छान पिकली पण होती आणि कलर तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल, खूप छान कलर पण होता पपईचा आणि टेस्ट पण खूपच छान होती. तसं तर ना मिस्टरांना फ्रूट्स खायला आवडत नाही, ते स्वतःहून कधीच कोणतं फ्रूट खायला मागणार नाहीत. त्याच्या अपोजिट द्विती, हर्ष आणि मी, आम्ही तिघेही एनी टाईम कोणतेही फ्रूट्स खायला रेडी असतो. त्यांना फ्रूट्स खायला आवडत नाही ना, म्हणून मी असे प्रॉपर व्यवस्थित कोणतंही फ्रूट असं जरा व्यवस्थित नीटनेटकं कट वगैरे करून देते, मग ज्याच्यामुळे ते खायलाही त्यांना चांगलं वाटतं आणि मग खातात ते आवडीने. आणि खरं सांगू का, मला पण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये थोडासा इंटरेस्ट आहे. म्हणजे मला जेवणामध्ये ना तसा तेवढा खास असा इंटरेस्ट नाही आहे, पण ना हे असं व्यवस्थित फ्रूट्स वगैरे कट करणं किंवा भाज्या वगैरे छान कट करणं, वस्तू डेकोरेट करणं, घरात व्यवस्थित वस्तू जागेवर ठेवणं, ह्या सगळ्या गोष्टी करायला आवडतात. तसं मला तेवढा स्वयंपाकामध्ये तेवढा तसा इंटरेस्ट नाही आहे. ठीक आहे, चला इथे मी द्वितीय हर्षला विचारत होते की तुम्हाला नाश्ता करायचा आहे का, तर त्यांनी सांगितलं की नको. आणि म्हटलं सकाळी थोडा वेळ अभ्यास करा, कारण नंतर काहीच अभ्यास होणार नाही आहे. पण नाही, ते त्यांचे गप्पा मारत बसलेले, काही अभ्यास वगैरे केला नाही त्यांनी. त्याच्यानंतर ना मिस्टरांनी आणि मी मस्त पपई एन्जॉय केली. ॲक्च्युली मला संडेची सकाळ किंवा सुट्टीच्या दिवशीची सकाळ अशीच घालवायला आवडते, जरा निवांत. आज पपई होती, नेहमी चहा किंवा कॉफी काहीतरी असतं. नाश्ता वगैरे झाला आणि मग तयारी वगैरे केली आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो टिटवाळ्याला. टिटवाळ्याला सगळ्यांनाच माहिती आहे गणपती बाप्पांचं मंदिर आहे, पण आम्ही गणपती बाप्पांना नव्हतो जाणार, तर आम्ही टिटवाळ्याला अक्कलकोट स्वामींचा मठ आहे ना तिथे जाणार होतो. आम्ही ना दत्त जयंतीच्या दिवशी तिथे गेलेलो, तर तिथे अन्नदानाची किंवा अन्नप्रसादाची सोय केलेली होती. तर ते सगळं बघून ना खूप छान वाटलं आणि आम्हाला असं वाटलं की आपणही कधीतरी अशी अन्नदानाची सेवा किंवा अन्नप्रसादाची सेवा करूया का, म्हणून आम्ही तिथल्या व्यवस्थापक मंडळाशी बोललो. तर त्यांनी ना मिस्टरांना एक व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड केलं आणि मग आम्हाला वाटलं चला छान इन्फॉर्मेशन मिळत जाईल. पण झालं असं की ना त्या ग्रुपवर बड्डेज वगैरे इतर मेसेजेस खूप जास्त येत होते. मग मिस्टरांनी तो ग्रुप सोडला. ना त्यांच्याशी जेव्हा चौकशी करत होतो ना तेव्हा त्यावेळेस त्यांनी आम्हाला एक गोष्ट सांगितली होती की 19 जानेवारीला आपला खूप मोठा प्रोग्राम आहे, तर तुम्ही नक्की या म्हणून. तर आम्हाला तेवढंच लक्षात होतं. आणि ॲक्च्युली झालं असं की आम्ही त्यांना विचारायला विसरलो की काय प्रोग्राम आहे, कशाबद्दल आहे, काय आहे, आणि त्यांनीही आम्हाला सांगितलं नाही.
मग आम्ही इथे पोहोचलो. इथे आलो ना तर आधी आम्ही 4-5 वेळा इथे येऊन गेलेलो, तर इकडे आलो ना तर इथे जराही म्हणजे हार्डली एखादी कधीतरी गाडी दिसेल तुम्हाला आणि माणसे एखाद दोन क्वचित कधीतरी दिसतील. एवढा शांत हा परिसर असतो, पण खूप छान आहे. इथे बऱ्यापैकी घरं आहेत, छोटे छोटे बंगले आहेत म्हणजे, आणि त्याच्या आजूबाजूला कंपाऊंड वगैरे करून छान त्यांची त्यांची झाडं वगैरे लावलेली आहेत. तिथे आतमध्ये एंट्री केली ना तेव्हापासूनच खूप गाड्या दिसत होत्या, खूप गर्दी आहे असं जाणवत होतं. ह्या सगळ्या मागचं कारण माहिती नव्हतं. हे माहिती होतं की प्रोग्राम आहे, पण ही गोष्टही असं म्हणजे पटत नव्हतं की एवढा मोठा प्रोग्राम आहे, एवढे लोकांना माहिती आहे, कारण हा मठ ना खूपच आतल्या साईडला आहे. जसं जसं पुढे जाऊ ना तसं तसं अजूनच उत्सुकता वाढली होती, कारण आधी असं होतं की बिंदास 2-3 रोड एक त्या मठाकडे जातात, त्यातले 2 रोड तर आम्हाला माहिती होते, ते दोन्ही रोड बंद होते किंवा पार्किंगने फुल झाले होते, म्हणून मग आम्हाला त्यांनी नवीनच एक तिसऱ्या रोडने जायला सांगितलं. त्या रोडने आम्ही गेलो आणि तिकडेही बऱ्यापैकी गाड्या पार्क होत्या. मग आम्ही एका ठिकाणी आमची गाडी पार्क केली आणि मग चालत निघालो. आजूबाजूची घरं, बंगले किंवा रो हाऊस म्हणू शकतो आपण त्यांना, ते पाहून छान वाटत होतं. जेव्हा आपण शहरात खूप गर्दीच्या ठिकाणी राहतो ना तेव्हा असं निवांत ठिकाणी आलं ना खूपच छान वाटतं. आणि तर फायनली आपण पोहोचतोय. जसं जसं जवळ जाऊ ना तसं तसं मठातून येणारा आवाज वाढत चालला होता. दोन्ही साईडला छान रांगोळी केली होती आणि मठाच्या जवळच ना चप्पल वगैरे काढायला त्यांनी शेड वगैरे टाकून छान सोय केली होती. तुम्हाला असं वाटत असेल ना मी हे का सगळं एक्सप्लेन करते, कोणत्याही मठाच्या मंदिराच्या बाहेर हे सगळं असतं, पण नाही, इथे हे कधीच नव्हतं. हे आम्ही फर्स्ट टाईमच बघितलं होतं. हा आमचा पहिला एक्सपिरियन्स होता आणि खूप गर्दी होती. ह्या गर्दीतून वाट काढत काढत आम्ही वरती पोहोचलो, म्हणजे मठाच्या मेन मंदिराचा जो गाभारा आहे आपला तिथपर्यंत पोहोचलो.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ज्या त्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, अनंत कोटी ब्रह्मांड नायक, परमानंद राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हे सगळं झालं, मग तिथे छान आरती वगैरे झाली, नैवेद्य वगैरे दाखवला. आणि एवढं सगळं होऊ नये, एवढं सगळं अटेंड करू नये, आम्हाला आत्तापर्यंत कळालंच नव्हतं की आपण म्हणजे काय प्रोग्राम चालू आहे आणि इथे काय होतं आज काय. तर हे सगळं झाल्यानंतर त्यांनी मागच्या साईडला छान शेड वगैरे टाकून अन्नप्रसादाची सोय केलेली होती. तो अन्नप्रसाद आम्ही घेतला, ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि परत जाताना काय झालं, मध्ये रस्त्यामध्ये ना एक आजी आजोबा होते, त्यांना लिफ्ट हवी होती. ते बऱ्याच गाड्यांना हात दाखवत होते. आपलं टिटवाळ्याचं गणपती मंदिर आहे ना, तिथून थोडंसं पुढेच अंतरावर ना एक हॉल आहे, त्यांना तिथे जायचं होतं. तर मग योगायोगाने आमच्या गाडीत जागा होती, मग आम्ही गाडी थांबवली आणि त्यांना तिथपर्यंत लिफ्ट दिली. तर त्यांच्याशी ना गाडीत बसल्यावर बोलता बोलता असं समजलं की ना आज ह्या मंदिराचा 23वा वर्धापन दिन होता. ते ऐकून जरा आश्चर्यच वाटलं. म्हटलं एवढ्या वर्षापासून हा मठ इथे आहे आणि आम्हाला माहिती पण नव्हतं. बऱ्याचदा टिटवाळ्याच्या गणपतीच्या मंदिरात येणं होतं, पण ह्या मठाबद्दल कधी माहितीच नव्हतं. खूप छान वाटलं. आणि तुम्ही कधी जर टिटवाळा कल्याण च्या आसपास राहत असाल ना, तर नक्कीच या मठामध्ये एकदा येऊन जा, खूप छान वाटेल तुम्हाला. इथे ना खूप लांबून लांबून लोकं आली होती. म्हणजे जे आजी आजोबा आमच्या गाडीत बसले होते ना, ते तर डोंबिवलीवरून आले होते. खूप गर्दी होती, खूप लोकं होती, पण सगळं छान शिस्तीत पार पडत होतं. दुपारी घरी वगैरे आलो आणि थोडा वेळ आराम केला. थोडा वेळ आराम केल्यानंतर इथे संध्याकाळच्या जेवणाची तयारी, वांग्याची भाजी करणार होती, भरले वांगे. तर त्याच्यासाठी 2 वांगे घेतलेत फक्त मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी. मुलांसाठी वेगळी भाजी करायची होती, कारण त्यांना वांग्याची भाजी आवडत नाही. त्याचबरोबर ना एका ठिकाणी हळदी कुंकूला सुद्धा जायचं होतं. तर आता वांग्याची भाजीची रेसिपी तर नाही शेअर करत मी तुमच्याबरोबर. वांगे मस्त छान मसाला वगैरे भरून घेतला, तेलामध्ये परतून घेतले आणि पाणी वगैरे टाकून शिजायला ठेवते. तोपर्यंत इकडे आली मी माझी तयारी करायला. मस्त साडी वगैरे नेसून घेतली. खूप जास्त तयार झाले नव्हते, सिम्पलच तयार झाले होते. तसंही ना मला जास्त मेकअप वगैरे काही येत नाही, म्हणजे फक्त कॉम्पॅक्ट व फाउंडेशन वगैरे 1-2 वेळा ट्राय केलं होतं, पण त्याच्याने ना माझा चेहरा काळवंडतो किंवा काळा पडतो. मग तेव्हापासून फक्त पावडर मोस्टली यूज करते आणि लिपस्टिक आणि काजळ हे कंपल्सरी असतं. आणि तयारी करण्याच्या नादात ना मी विसरूनच गेले की गॅसवर भाजी ठेवलेली आणि मग थोड्या वेळाने आठवली, फक्त भाजीच ठेवली होती. चपाती वगैरे तर मी नंतर तिकडून हळदी कुंकवावरून आल्यावरच करणार होते. भाजी बघितली तर मस्त छान दिसत होते आणि भाजी बघूनच कळत होतं की खूप टेस्टी झाली. फक्त थोडी घट्ट झाली होती, लक्ष नसल्यामुळे पाणी थोडं जास्त आटलं होतं, पण टेस्टला छान लागणार याची गॅरंटी तर होती. तर आल्यानंतर मी इथे चपाती वगैरे करून घेतली. आज डबल डबल काही करत बसले नाही भाकरी चपाती, कारण आपण ॲडजस्ट करतो पण मुलांना कंपल्सरी चपातीच हवी असते. होप्स आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर please do like, share, subscribe आणि छान छान कमेंट्स पण करा. तोपर्यंत बाय.